रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच या पिठोरी अमावस्येला श्रावणी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखले जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्याही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पिठोरी अमावस्या जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होऊन मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल. अभ्यासात प्रगती होऊन नोकरी व्यवसायामध्ये मुलांना यश मिळेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपण पाहणार आहोत तर हा उपाय प्रत्येक आईने मुलाबाळांसाठी करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी सांगणार आहे. बऱ्याच वेळेला मुलांसाठी उपाय आपण करतो आणि बरेच मुलं जे आहेत तर ते बाहेरगावी शिकायला असतात. अशा वेळी आपल्याला ते उपाय मुलांसाठी आपल्याला करता येत नाहीत. परंतु आज जो उपाय आपण पाहणार आहोत तर हा उपाय आपली मुलं बाहेरगावी शिकायला असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या पण घरांमध्ये आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करते त्या मुलांचे सर्व दोष जे आहेत तर ते शंभर टक्के दूर होतात. बऱ्याच वेळेला मुलं पहा खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, मुलं वाईट व्यसनी लागतात, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना वारंवार नजरदोष लागतात.
यामुळे मुलं सतत आजारी पडतात किंवा बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये शिकलेली मुलं मुली असतात, परंतु त्यांना योग्य तसं लग्नाचं स्थळ स्थळ जे आहे तर ते मिळत नसतं किंवा मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला वाटीभर भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल किंवा मीठ जे आहे तर ते टाकायचे नाही. फक्त तांदूळ हा तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन वाट्या भाताच्या तयार होतील एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. एक मूल असेल तर एक वाटीभर भात शिजवा, चार मुलं असतील तर चार वाट्या भरतील एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर तुम्हाला हा भात प्रत्येक वाटीमध्ये सेपरेट सेपरेट भरायचा आहे. मुलांना आपल्या समोर बसवायचा आहे. त्यानंतर भाताची वाटी ही हातात घ्यायची आहे आणि हा भात मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत उतरवून घ्यायचा आहे. मुलांना बसवताना मुलांची दिशा ही फक्त दक्षिण दिशा येणार नाही याची विशेष काळजी घेऊन इतर कुठल्याही दिशेला तुम्हाला मुलांना तोंड करून बसवायचा आहे आणि हा भाताचा उतारा तुम्हाला करायचा आहे. भात उतरवल्यानंतर तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे. दोन मुलं असतील तर दुसरी वाटी घ्यायची आहे. दुसऱ्या वाटीमधला भात हा मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे आणि एका मुलांवरून उत उतरवलेला हा जो भात आहे तर तो तुम्हाला दुसऱ्या मुलांसाठी वापरता येणार नाही. उतरवलेला भात जो आहे तर तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला एक पेपरवरती टाकायचा आहे, जेणेकरून तेथे येणारे पक्षी, कावळे हा भात खाऊन जातील. किंवा जर तुमच्या घराजवळ एखादं काळं कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला सुद्धा तुम्ही हा भात जो आहे तर खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या मुलांवरून हा भाताचा उतारा करायचा आहे. जर मुलं तुमची बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून तुम्हाला उतरवायचा आहे किंवा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा हा भात उतरवू शकता. आणि जर व्हिडिओ कॉल करणं शक्य नसेल आणि फोटोही नसेल तर आपल्या घराच्या चार दिशेला हा भात आपल्याला उतरवायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एखाद्या पेपरवरून पक्ष्यांना किंवा कावळ्यांना हा भात खाऊ घालायचा आहे.
हा उपाय आपल्याला सोमवारी पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजल्यानंतर हा उपाय करता येणार नाही, म्हणून तुम्ही सकाळी बारा वाजण्या अगोदर हा उपाय करायचा आहे. हा भात तुम्हाला सकाळीच शिजवायचा आहे. हा भात तुम्हाला रात्री शिजवून ठेवायचा नाही. तुम्हाला ताजा भात बनवून हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी कुठल्याही प्रकारचा शिळा भात जो आहे तर तो वापरू नये. तसेच हा शिजवलेला भात जो आहे तर तो फक्त उतार्यासाठीच वापरायचा आहे. घरामध्ये इतर कोणत्याही सदस्याने चुकूनही ग्रहण करायचा नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कलह होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सुखशांती समृद्धी नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, दुःख असेल, वारंवार घरामध्ये संकट येत असतील, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा कोणतंही शुभ कार्य घरामध्ये घडत नसेल, त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर अशा वेळी सुद्धा तुम्ही असाच एक वाटीभर भात घेऊ शकता आणि हा भात घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला हा भात कावळ्यांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तसेच तुमचं दुकान असेल तर त्यावरून सुद्धा तुम्ही हा भाताचा उतारा जो आहे तर तो करू शकता. तर हा एक उपाय तुम्ही आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरातल्या अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर ही पिठोरी अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी खास आपल्या पितरांची सेवा केली जाते. घरामध्ये ज्या काही अडचणी येतात तर घरामध्ये पितृदोष असेल, पितृ हे नाराज असतील तर अशा वेळी बघा अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी पिठाचे दोन दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात टाकायची आहे, तिळाचं तेल टाकायचं आहे आणि तुम्हाला हे दोन दिवे प्रज्वलित करून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचे आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा तांदळाचं आसन देऊन लावायचा आहे. म्हणजे बघा प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आपल्या पितरांसाठी.
तर ह्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात, तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. यामुळे घरामधल्या बऱ्याच अडचणी या नष्ट होतात. तसेच या दिवशी आपले पितृ बघा पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येत असतात. आपल्या घरामध्ये जिथे पाणी असतं त्या ठिकाणी आलेले असतात. तर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक तिळाच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करून आवर्जून लावायचा आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पिण्याचा माठ असेल, पाणी पिण्याचा जो माठ आहे किंवा हंडा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा एक दिवा लावू शकता. अशा पद्धतीने पितरांना प्रसन्न करण्यासाठी, तृप्त करण्यासाठी हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अत्यंत प्रभावशाली उपाय या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. पहिला उपाय हा आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आतच करायचा आहे आणि दुसरे दोन उपाय सांगितले ते तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. पिठोरी अमावस्येच्या संध्याकाळी हा दिव्यांचे उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.